City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
या यांच्या पत्रानुसार सव्वीस नोव्हेंबर पासून ते सव्वीस जानेवारी पर्यंत दर शनिवारी आपण संविधान सन्मानार्थ संविधान बचाव देश बचाव
महाराष्ट्र शासनाने संविधान अमृत महोत्सवाची वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत घेण्याचा निर्णय ठरवला आहे.
या मोहिमेत आपण सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी हे आपण सर्वजण गावामध्ये रॅली रॅली असेल किंवा स्वच्छता असेल आणि वेगवेगळ्या माध्यमातून लोक लोक आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी.
आणि या निमित्ताने आम्ही श्री संगमेश्वर विद्यालय वडोळतर्फे दर शनिवारी आमच्या शाळेत हा उपक्रम सतत सुरू आहे. त्या अनुषंगाने गावात आणि गावातील लोक यांच्या हितासाठी आणि संविधान जनजागृती करण्यासाठी ग्राम स्वच्छता आणि संविधानाने महत्त्व पटवून देण्याचा अधिकार समजून पथनाट्य सादर करत गावात मिरवणूक काढून गावकऱ्यांना आणि सर्व भारतीयांना संविधानाचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. श्री संगमेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक Shri Kavale sir, Jagbhare sir, Dugane Prabuddha sir, Ajay Totawar sir, Narwade sir, Raju Patil sir, Havgir Patil sir, Sau Shinde madam, Pooja madam अथक प्रयत्नातून पूर्ण केले आणि गावातील सर्व मान्यवर देखील यावेळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.